गावाकडनं काल आलेलो, येताना मस्तपैकी भाजी घेऊन आलेलो. मम्मीनं आमच्या मस्त ताजी ताजी भाजी घेऊन दिलेली. तर आमचं काय गावाकडं शेत आहे, पण आम्ही गावाकडं राहत नाही, सिटीमध्ये राहतोय. तर तिथं काय ही काय आमच्या शेतातली भाजी नाही आहे, पण बाहेरनं घेतलेली भाजी आम्ही होती. पण तरी पण कोल्हापुरात चांगली भाजी भेटते. तर म्हणलं मग मम्मीनं मला घेऊन दिलेली भाजी, मग म्हटलं आमटीला आता हे मस्त वरणा पावटा, तुम्ही काय म्हणताय बघा, आम्ही तर ह्याला वरणाच म्हणतो, तर ह्याची आमटी करणार आहे. त्यानंतर ना मस्तपैकी गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात, भाकरी आणि भाजीला बघू आमच्या वेलाचं पडवळ एक लावलं होतं, तर ते पडवळ करावं की भेंड्या कराव्या बघू काय तर करते. चला तर मग बघूया आजचा food vlog कसा आहे. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर वरण्याची आमटी करण्यासाठी मी पातेलं ठेवलं आहे, त्यात थोडंसं तेल घालून घेते. त्यानंतर ह्यात घालूया फोडणीसाठी, फोडणीसाठी कांदा घालणार आहे मी. तर इकडं वरण्याची आमटी मी फोडणीला टाकायला लागले आणि साईडलाच हा भात पण मी कुकरला लावलेला आहे. तर कांदा मस्त भाजलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे पाण्यामध्ये मी टाकलेले हे जे वरणे आहे ते टाकून घेते. वरणे मस्त आपल्याला छानपैकी तेलात भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला एक खूप चांगली चव येते. तर आता वरणे पण आपण मस्त तेलात छान भाजून घेऊ. त्याला आंबटपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकतो आम्ही, पण आता माझ्याकडे टोमॅटो नाही आहे, तर मग मी माझ्याकडे आंबटपणा येण्यासाठी आमसूल आहे, तर आमसूल मी हे टाकणार आहे. तर दोन तीन आमसूल टाकून घेते मी आणि छान याला परतून घ्यायचे. तर आता या वरण्याच्या आमटीला मी हा कोल्हापुरी मसाला जो आहे तो टाकतेय, चटणी म्हणतात त्याला. तर आपल्याला किती तिखट कमी जास्त पाहिजे त्यानुसार टाकून घेतलंय मी. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया आणि पाणी घालूया. तर आता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि पाणी टाकूया. हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तर आता ह्याला एक छान उकळी काढू. आणि तर आमटीला मस्तपैकी दोन तीन उकळ येऊन गेलेले आहेत. आणि आता आपण आमटीला थोडासा दाटपणा येण्यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत इथे. तर मी या कुंडात थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे पीठ टाकणार आहे. तर हे पीठ आहे भाकरीचं. तर हे जे पीठ आहे ते मी आमटीला दाटपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये घालणार आहे. पीठ डायरेक्ट टाकायचं नाही, नाही तर पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून हे असं पाण्यामध्ये कालवून मग सोडायचं. तर पीठ आणि पाणी मस्त एकजीव झालेलं आहे. तर आता हे मी आमटीत सोडते.
तर आता आमटी झालेली आहे. आपण ह्याच्यावर मस्त कोथिंबीर चिरलेली टाकून घेऊया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.